हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सव्वीस ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका तृतीया. तर मंगळवार हा दिवस खास आहे, कारण या दिवशी येते हरतालिका, जे व्रत स्त्रियांसाठी सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. हरतालिका हे केवळ व्रत नाही, तर तो एक आध्यात्मिक प्रवास आहे, एक तपश्चर्या आहे. स्त्रीच्या अंतःकरणातील सामर्थ्य, श्रद्धा आणि प्रेम व्यक्त करणारा हा दिवस आहे. आपल्या भारतभूमीत परंपरा आणि श्रद्धा या दोन्ही नेहमीच एकमेकात मिसळलेल्या असतात. हरतालिकेचं महत्व हे केवळ एका दिवसांपुरतं नसतं, तर आयुष्यभरासाठी असतं. हे व्रत करणाऱ्या स्त्रीला अखंड सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य, घरातील समृद्धी, आनंद, प्रेम, संतती सौख्य आणि मानसिक शांती या सर्व गोष्टी लाभत असतात, असं शास्त्र सांगतं. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की या दिवशी सुवासिनी स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी शिवपार्वतीची आराधना करत असतात. पण एवढंच नाही, तर या दिवशी घरात धनप्राप्ती व्हावी, आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी लक्ष्मी मातेची देखील विशेष पूजा केली जाते. हरतालिकेच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत अनेक पटीने जागृत असतं असं सांगितलं जातं आणि त्यामुळे या दिवशी केलेलं व्रत, केलेली सेवा, केलेली उपासना ही नेहमीपेक्षा अधिक प्रभावी होते. तर मंडळी, हरतालिकेचं नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर एक सुंदर कथा उभी राहते, पार्वती मातेची कथा. पुराणांमध्ये वर्णन येतं की पार्वतीला देवीला लहानपणापासूनच भगवान शिवच हे पती म्हणून हवे होते असं वाटायचं. मात्र तिच्या पित्याने हिमवानाने तिला इतर राजकुमारांशी विवाह करण्यास सांगितलं, पण पार्वतीने ठाम निश्चय केला की ती फक्त महादेवांनाच पती म्हणून स्वीकारेल. तर त्या एका निश्चयासाठी तिने घोर तप केलं. पर्वतावर कठीण परिस्थितीत झाडांच्या खाली जंगलात अन्न न घेता फक्त पाणी खाऊन पाण्याशिवाय दिवस काढून पार्वती मातेने केलेलं तप हे आज हरतालिका म्हणून स्मरणात ठेवलेलं आहे. हरत म्हणजे हरण घेऊन जाणं आणि अलिका म्हणजे सखी. पार्वती मातेच्या सखीने तिला पित्याच्या इच्छेपासून दूर नेलं आणि शिवतपासाठी घनदाट जंगलात नेलं. तिथेच पार्वती मातेने हे व्रत करून भगवान शिवांना प्रसन्न केलं. अखेरीस तिच्या तपश्चर्येमुळे महादेव प्रसन्न झाले आणि शिवपार्वतीचं मिलन झालं. या कथेमागे एक मोठं गूढ आहे आणि त्यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जिथे अढळ श्रद्धा आहे तिथे परिणाम निश्चित मिळतोच. म्हणून आजही स्त्रिया हा दिवस मोठ्या भक्तिभावाने पाळतात. पार्वती मातेप्रमाणेच आपलं घर, आपलं कुटुंब, आपला संसार सुखमय व्हावा, पतीला दीर्घायुष्य लाभावं, घरामध्ये लक्ष्मी नांदावी, अडचणी दूर व्हाव्यात म्हणून हे व्रत केलं जातं. आता इथे एक प्रश्न येतो, या दिवशी काही गोष्टींचं विशेष महत्व का आहे? उदाहरणार्थ आपण म्हणतो की लक्ष्मी स्वरूप वस्तू या दिवशी द्यायच्या नाहीत.
कारण हा दिवस लक्ष्मीला घरात स्थिर करण्याचा दिवस आहे. आपण लक्ष्मी स्वरूप वस्तू इतरांना दिल्या तर जणू आपली समृद्धी, आपलं भाग्य, आपली स्थिरता बाहेर दिल्यासारखं होतं. आणि म्हणून परंपरेनं सांगितलं आहे की या दिवशी सोनं, धान्य, तांदूळ, कपडे आणि अन्न या गोष्टी बाहेर द्यायच्या नाहीत. त्यामागे श्रद्धा आहे, विज्ञान आहे आणि मनोविज्ञान आहे. तर या दिवशी महिलांनी उपवास करावा, दिवसभर निराहार राहून संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत पूर्ण करावं अशी परंपरा आहे. पण या उपवासामागे केवळ धार्मिकता नाही तर आरोग्याचंही गूढ आहे. उपवासामुळे शरीर शुद्धी होते, मन एकाग्र होतं आणि आपण आतून अधिक मजबूत होतो. त्यामुळे आजच्या आधुनिक काळातही हा उपवास तितकाच उपयोगी आहे. मंडळी, उद्या संध्याकाळी आपण एक खास उपाय करायचा आहे, कारण हरतालिकेच्या संध्याकाळी केलेले काही विशेष उपाय हे त्वरित फल देणारे मानले गेले आहेत. आपण घराबाहेर दिवा लावतो तो दिवा म्हणजे फक्त तेल आणि वात असलेला दिवा नाही, तर तो आपल्या श्रद्धेचं प्रतीक आहे. असा दिवा लावला की घरात सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नाहीसं होतं, शत्रू दूर जातात आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदते. दिव्यांचा प्रकाश म्हणजे ज्ञान, समृद्धी, समाधान आणि म्हणून या दिवशी दिव्यांचं विशेष महत्त्व आहे. तर या उपायासाठी आपण गव्हाच्या कणकेचे अकरा दिवे तयार करतो. त्यात हळद तूप मिसळतो, कारण हळद हे मांगल्याचे, पवित्रतेचे प्रतीक आहे आणि तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मग त्या दिव्यांमध्ये गाईचं तूप घालून वात ठेवली जाते आणि लक्ष्मीचं आकर्षण तुपाच्या सुगंधाकडे असतं असं शास्त्र सांगतं. जर तूप नसेल तर तेल वापरता येतं, पण शक्य असेल तर तुपाचाच दिवा तुम्हाला लावायचा प्रयत्न करायचा आहे. हे दिवे देवघरात ठेवून माता पार्वतीची ओवाळणी करायची आहे आणि लक्ष्मी चालिसेचा पाठ करायचा आहे. यानंतर मुख्य दरवाजाबाहेर हे दिवे ठेवले जातात, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आणि मधोमध. जेव्हा हे दिवे तिथे लावले जातात तेव्हा अष्टलक्ष्मी घरात प्रवेश करते असं मानलं जातं. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयालक्ष्मी अशा अष्टलक्ष्मीचे घरात वास होतो आणि त्यामुळे घरात केवळ पैसाच नाही तर मनशांती, त्याचबरोबर प्रेम, प्रगती, ऐश्वर, आरोग्य आणि आनंद या सर्व गोष्टींचा वर्षाव होतो. तर मंडळी, दिवे शांत झाल्यानंतर त्याला इथे तिथे टाकून देऊ नका. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहेत किंवा गाईला खाऊ घालायचं आहेत आणि त्यामागे परंपरेचा गूढ आहे. आपण जो दिवा लावला आहे त्याची ऊर्जा वाया जाऊ नये आणि ती पुन्हा निसर्गाशी एकरूप व्हावी. त्यासोबतच संध्याकाळी कापूर आणि लवंगा जाळण्याचं विशेष महत्त्व आहे, कारण कापूर हा वातावरण पवित्र करणार आहे आणि त्याचा सुगंध नकारात्मक ऊर्जा नाहीशी करतो. लवंगेत औषधी गुणधर्म आहेत आणि ते आरोग्य सुधारते. त्यामुळे दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा घेऊन देवघरात जाळा आणि ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करा. त्या दुराने संपूर्ण घर प्रदक्षिणा घाला आणि त्यामुळे घरातील अलक्ष्मी, अडचणी, आजार, गरिबी या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात. हरतालिकेच्या दिवशी पक्ष्यांना धान्य टाकणं, मुंग्यांना साखर देणं हे लहान उपाय आहेत, पण त्याचा परिणाम खूप मोठा असतो.
कारण हे उपाय म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातील सहजीवनाचं प्रतीक आहे. पक्षी, मुंग्या यांनाही आपण देवत्व मानतो आणि त्यांच्या पोषणातून आपण दानधर्म करतो, पुण्य मिळवतो आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणत असतो. तर या दिवशी केलेले प्रत्येक छोटेसे काम, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक दिवा आणि प्रत्येक मंत्र हे आपल्या जीवनात प्रकाश आणतात. आणि म्हणूनच मंडळी, हा दिवस मनापासून पाळा, श्रद्धेने करा, केवळ पतीसाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी, समाजासाठी आणि जगासाठी करा. जेव्हा प्रत्येक स्त्री अशी प्रार्थना करते तेव्हा ती केवळ आपल्या संसारासाठी नाही तर संपूर्ण जगाला आशीर्वाद देत असते. शेवटी एवढंच सांगेन की हरतालिकेच्या या पवित्र दिवशी पार्वती मातेसारखी निष्ठा, श्रद्धा, प्रेम आपल्या अंतःकरणात आणा. महादेवांचा आशीर्वाद, लक्ष्मी मातेची कृपा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात अखंड राहो हीच मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.